नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. इथे तुम्हाला इतके सुंदर सुंदर कलेक्शन मी तुम्हाला आजपर्यंत दाखवलेले, जसे की साडींचं आजपर्यंत दाखवून दिलं, शेरवानी दाखवली, सोबत सोबत लेहंगे दाखवले, सोबत सोबत साडींमध्ये सर्व कॅटेगरीज मी आजपर्यंत तुम्हाला दाखवलेले आहे. पण जे आपलं बाकी राहून गेलेलं आहे ते चिल्ड्रन मध्ये, गर्ल्स मध्ये राहून आपलं गेलेलं आहे. इतके क्यूट्स इथे आर्टिकल मिळतात ना लहान मुलींसाठी, भरपूर सुंदर मस्त आर्टिकल मिळून जातात. जर तुम्हालाही बिझनेस ओपन करायचे आहे, तुमची दुकान आहे, तुम्ही आजपर्यंत मतलब कलेक्शन परचेस तर केलं पण तुम्हाला त्या टाईपचे आर्टिकल नाही मिळाले, जसे की फॅन्सी वालं आर्टिकल तुम्हाला हवं असेल तर मिळालं नाही, आणि मिळालं तर स्वस्त मिळालं नाही, सुंदर मिळालं नाही. आणि जर तुम्हाला स्वस्त आणि सुंदर पाहिजे असेल तर Jalan Mega Mart मध्ये एक वेळेस नक्की व्हिजिट करणं आहे. तर चला वळूया आपल्या आर्टिकलकडे, जे की भरपूर सुंदर मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. क्यूटचं इथे मेहंदी कलर मध्ये बघू शकता, खूप मस्त टॉप मी तुम्हाला दाखवत आहे, खूप सुंदर. आणि याची पॅन्ट सुद्धा राहणार आहे. बघू शकता स्ट्रॉबेरीचं इथे मस्त पॅटर्न दिलं गेलेलं आहे, मस्त कलर इथे शो होत आहे. आपल्या पॅटर्न वाले मी तुम्हाला फॅब्रिक दाखवत आहे आणि याचे जे कलर्स राहणार आहेत भरपूर सुंदर आहेत, जसे की तुम्हाला सेट टू सेट या प्रकारचे इथे तुम्हाला कलेक्शन मिळून जातात. बॉक्समध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जातात. वेगळे वेगळे आर्टिकल तुम्हाला बघणं आहे तर व्हिडिओ कॉल केला तर व्हिडिओ व्हिडिओ कॉल तुम्ही डायरेक्टली करू शकतात, घरी बसून हे कलेक्शन तुम्ही बघू शकतात. तर वळूया, इथे बघू शकता एक वेगळा आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे, याचा पीस मी तुम्हाला दाखवून देते. बघू शकता सेम टू सेम पीस मी तुम्हाला दाखवत आहे. याची पॅन्ट कडे आपण वळूया, बघू शकता पॅन्ट पण तुम्हाला सेम मिळून जाणार आहे. पॅटर्न बघू शकता फारच सुंदर राहणार आहेत. पॅटर्नची जर गोष्ट केली ना, इथे तुम्हाला वेगळे वेगळे फॅब्रिक मध्ये वेगळे वेगळे पॅटर्न्स तुम्हाला मिळून जातात आणि प्रत्येक पॅटर्न मध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळून जातात. इथे बघू शकता प्रत्येक बॉक्स मध्ये प्रत्येक पॅटर्नचे कलर दिलेले दिले गेले आहेत. जर तुम्हाला फ्रॉक मध्ये असं वेअर करायचं असेल ना तुमच्या मुलींसाठी, तुमच्या शोरूमसाठी असं बेस्ट अँड ब्युटिफुल कलेक्शन हवं असेल तर Jalan Mega Mart मध्ये एक एक वेळेस नक्की व्हिजिट करा. इथे बघू शकतात बॉटम वरती बघू शकता सिरोस्कीचं डायमंडचं वर्क दिलं गेलं आहे. फारच सुंदर बेस्ट वाला कलर मी तुमच्यासाठी घेऊन आले, जो की सर्वांचा फेवरेट असतो. ब्लॅक कलर वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. याचे कलर सुद्धा तुम्ही बघू शकता फारच सुंदर राहणार आहेत. बेस्ट आणि ब्युटिफुल आर्टिकल तुम्हाला परचेज करायचे असेल हो होलसेल मध्ये फॅक्टरी रेट मध्ये तर Jalan Mega Mart तुमच्यासाठी मस्त ऑप्शन आहे. Surat Gujarat मध्ये आर्ट Surat Gujarat मध्ये आमचं हे आउटलेट आलं आहे. तर बघू शकता एक एक नवीन क्रश फॅब्रिक वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. कलर फारच सुंदर आणि शेड बघू शकतात, खूप मस्त आहेत. याचे दुसरे कलर बी खूपच मस्त दिले गेले आहेत. टॉप तुम्ही बघू शकतात, याचं स्कर्ट बघू शकतात, खूप मस्त शॉर्ट याचं कर्ट स्कर्ट दिलेलं दिलेलं आहे. प्रत्येक साईज मध्ये अवेलेबल इथे आर्टिकल तुम्हाला दाखवत आहेत. फारच सुंदर आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर बघू शकतात फ्रॉक विथ लेगिन्स वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवते, जे की मस्त आणि सुंदर राहणार आहे. तर चला वळूया आपलं हे वाला आर्टिकल कडे, जे की बेबी पिंक मध्ये तुमच्या बेबीसाठी हे आर्टिकल खूपच मस्त राहणार आहे. हे बघू शकता याची लेगिन्स आणि याचे कलरची जर गोष्ट केली तर बघू शकतात वेगळे वेगळे कलर मी तुम्हाला इथे दाखवत आहे. फारच मस्त आर्टिकल आपले आजचे बाबा राहणार आहेत. जर तुम्हाला आर्टिकल पसंत असेल तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच कळवा आणि व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये ऍड्रेस दिला आहे, डायरेक्टली व्हिजिट करू शकता. तर आपला हे वाला आर्टिकल मी तुम्हाला दाखवते, बघू शकता फ्लावर प्रिंट वरती तुम्ही बघू शकता, टाय पॅटर्न वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. मस्त सुंदर आर्टिकल याचा आहे. आणि पॅन्टची जर गोष्ट केली तर बघू शकता पीच कलर मध्ये याची पॅन्ट खूप मस्त राहणार आहे. अतिशय सुंदर वेगळा पॅटर्न याच्यामध्ये दिला गेला आहे आणि प्लस याच्यामध्ये जॅकेट सुद्धा दिला आहे. बघू शकता जॅकेट किती मस्त राहणार आहे. सुंदर आणि क्यूट बेबीसाठी इतकं मस्त आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आणि याचे कलर सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप मस्त आर्टिकल आहे. होलसेल रेटमध्ये हे तुम्हाला आर्टिकल मिळून जातात. इन हाऊस हे आर्टिकल बनवले जातात म्हणून तुम्हाला स्वस्त दरात दरामध्ये मिळून जातात. जर तुमची चिल्ड्रनची जर शॉप असेल तर तुमच्यासाठी best beautiful option Jalan Mega मार्टच आहे. तर व्हिजिट करणं पॉसिबल आहे तर नक्की व्हिजिट करणं. कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं आहे मला नक्कीच कळवा कमेंट सेक्शन मध्ये. आणि हा व्हिडिओ कोणत्या सिटीमध्ये तुम्ही बघत आहे महाराष्ट्राचा मला नक्कीच कळव कळवायचं आहे. तर चला असेच आर्टिकल घेऊन मी एक वेळेस नक्की हाजीर होणार, तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.